बाहेर रिमझिम पाऊस आणि घरात chahathaliची पार्टी कधी केली आहे का? नाही? मग नक्कीच अशी chahathaliची पार्टी करून बघा. या चहाथाळीमध्ये मसाला चहासोबत सर्व केली आहे ती street style masala maggi, जिची चव एकदम अफलातून आहे. अजून बरंच काही आहे. कडकडीत अशा तापलेल्या तव्यावर बटर लावून शेकवलेले ब्रेड, सोबतच मस्तपैकी मस्का चस्काचे बिस्किट आणि जिम जम पॉप बिस्किट्स. बच्चे पार्टी तर ही chahathali बघून खुशच होऊन जाईल. चला तर मग रिमझिम पावसाळ्यात वाफाळलेल्या मसाला चहासोबत chahathaliचा आस्वाद घेऊया. मग येताय ना chahathaliची पार्टी करायला? चला तर मग आपण पहिल्यांदा स्ट्रीट स्टाईल मॅगी तयार करूया. त्यासाठी आपल्याला एक छोटा कांदा चिरून घ्यायचा आहे, त्याच्यानंतर एक छोटासा टोमॅटो चिरून घ्यायचा आहे आणि मग एक शिमला मिरची चिरून घ्यायची आहे. एवढं बास आहे. सर्व भाज्या अशा बारीक चिरून घेतलेल्या आहेत. आता एक कढई कडकडीत अशी तापून घेऊन त्याच्यामध्ये एक चमचा बटर घालत आहे. बटर मस्तपैकी मेल्ट झालेलं आहे, कडकडीत असं तापलेलं आहे. आता याच्यामध्ये घालायचा एक बारीक कांदा, तो गोल्डन ब्राऊन रंगाचा होईपर्यंत छान असा परतून घ्यायचा आहे. कांदा मस्तपैकी परतून झाल्यावर याच्यामध्ये घालायची आहे शिमला मिरची. शिमला मिरची पण छान अशी परतून घ्यायची आहे. शिमला मिरची परतून झाली की याच्यामध्ये घालायचं आहे टोमॅटो. आता घालत आहे या भाज्यांमध्ये हिरवा मटार. आता या सर्व भाज्या छान अशा परतून मस्तपैकी वाफेवर शिजवून घ्यायच्या आहेत. वाफेवर शिजवून घ्यायच्या आधी याच्यामध्ये घालायचं आहे अर्धा चमचा तिखट, सोबतच मॅगीला फ्लेवर येण्यासाठी घालणार आहे एक चमचा पावभाजी मसाला. पावभाजी मसाला घातल्यामुळे मॅगीला एक वेगळीच चव येते, एक पावभाजीचा फ्लेवर येतो. सगळ्या भाज्या आणि मसाले नीट परतून घ्यायचे आहेत. भाज्या आणि मसाले परतून झाले की याच्यावरती एक झाकण ठेवायचं आहे आणि वाफेवर या भाज्या अशा शिजवून घ्यायच्या आहेत. इथे मी एक साधं मॅगीचं पॅकेट घेतलेलं आहे. साधारण दोन ते तीन मिनिट झाल्यानंतर भाजी चांगली शिजलेली आहे. आता या भाजीमध्ये ओतायचं आहे अर्धा ग्लास पाणी. पाण्याला चांगली एक उकळी आली की याच्यामध्ये घालायचं आहे मॅगी नूडल्स केक. आता मॅगी मस्तपैकी दोन ते तीन मिनिट शिजवून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर मॅगी मस्त शिजत आलेली आहे आणि शिजत असताना याच्यामध्ये घालायचं आहे मॅगी मसाला. आता हा मसाला मॅगीमध्ये मस्तपैकी मिक्स करूया आणि पाणी आटून घेऊया. पाणी आटते तोवर आपण चहा तयार करूया. मॅगी शिजते तोवर दुसऱ्या गॅसवर एका भांड्यात एक कप पाणी घेतले. पाण्याला उकळी येईपर्यंत एक आल्याचा एक इंच तुकडा घ्यायचा आहे. हा आल्याचा तुकडा मस्तपैकी ठेचून घेणार आहे.
मस्तपैकी उकळी आलेली आहे पाण्याला. आता याच्यामध्ये घालायचं आहे ठेचलेलं आलं. मसाला chai करणार आहे तर साहजिकच इथे याच्यामध्ये गरम मसाले जातील. आता याच्यामध्ये घालत आहे एक दालचिनीचा तुकडा, सोबतच दोन लवंगा आणि एक वेलची, हिरवी वेलची इथे घालणार आहे. आता हे सगळे मसाले पाण्यामध्ये चांगले उकळून घेऊया. दोन ते तीन मिनिट मसाले चांगले उकळले की याच्यामध्ये घालायचा आहे एक चमचा चहा पावडर, सोबतच घालणार आहे एक चमचा साखर. आता पुन्हा याला उकळी काढून घ्यायची आहे मस्तपैकी. चहाला चांगली उकळी आली की याच्यामध्ये घालायचं आहे दूध, अर्धा कप दूध घालायचं आहे. पुन्हा याला चांगली एक उकळी येऊन द्यायची आहे. मस्तपैकी मसाला चहा रेडी आहे. जोवर चहा होते तोवर आपण तयार करूया ब्रेड टोस्ट. त्यासाठी एका वाटीमध्ये एक चमचा बटर घ्यायचा आहे आणि त्यामध्ये थोडी एक चमचा साखर ॲड करायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आता साखरेत मिक्स केलेलं बटर एक एक करून सगळ्या ब्रेडला लावून घ्यायचं आहे. दोन्ही साईडने ब्रेडला बटर लावून घ्यायचे, जरा पण कंजूसपणा करायचं नाही आहे. आता हे बटर लावलेले ब्रेड कडकडीत अशा तव्यावर मस्तपैकी दोन्ही साईडने खरपूस असे भाजून घ्यायचेत, शेकून घ्यायचेत. बटर लावलेले ब्रेड मस्तपैकी मधून चिरून घ्यायचेत. मस्तपैकी तयार आहे बटर ब्रेड. आता तयार झालेला चहा आपण ओतून घेऊया. पिण्यासाठी मस्तपैकी मसाला चहा रेडी आहे. चहा ओतून झाल्यावरती एका छोट्याशा बाउलमध्ये मॅगी काढून घेऊया. चहा थाळीमधला महत्त्वाचा मेनू म्हणजे masala chai आणि स्ट्रीट स्टाईल मॅगी तयार आहे. चहा थाळी म्हटलं की आपल्याला एक चहा थाळीची थाळी घ्यावी लागेल आणि त्यामध्ये आपल्याला सर्व चहा थाळीचे मेनू सर्व करावे लागतील. पहिल्यांदा घ्यायचा आहे मसाला चहा. आता चहा थाळीमध्ये ठेवायची आहे स्ट्रीट स्टाईल masala Maggi. एक एक करून सगळे पदार्थ थाळीमध्ये ठेवायचे आहेत आणि आपल्याला चहा थाळी तयार करायची आहे. आता या चहा थाळीमध्ये ठेवायचे आहे बटर लावलेले ब्रेड, मस्त तव्यावरती शेकून ठेव घेतलेले आहेत आणि मस्त असे कडकडीत असे झालेले आहेत. चहाबरोबर खाताना हे ब्रेड मस्तच लागतात. आता या चहा थाळीची शोभा वाढावी याकरता मी घरामध्ये जी काही बिस्किटे अवेलेबल होती ती बिस्किटे ठेवलेली आहेत. माझ्याकडे जिमजॅम पॉप्स बिस्किट अवेलेबल होतं, त्याच्याबरोबर मस्का चस्का बिस्किट होतं, तीच बिस्किटे मी ठेवलेली आहेत. तुम्ही घरात जे काही खारी टोस्ट बिस्किट अवेलेबल असतील ती ठेवू शकता.
चला तर मग आपली chahathali तयार झालेली आहे मस्तपैकी. ही chahathali बघून माझ्या तोंडाला तर पाणीच सुटलेलं आहे. बाहेर मस्तपैकी पाऊस पडतोय आणि घरात चहाथाळीची पार्टी. लहान मुलांसाठी तरी मेजवानीच समजायची. लहान मुलांसाठीच काय, मोठ्यांसाठीही मेजवानीच आहे. बाहेर पडणारा रिमझिम असा पाऊस, थंड असं वातावरण आणि घरामध्ये गरमागरम chahathali. अशी ही माझी चहाथाळीची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी बाजूचे बेल बटन नक्कीच दाबा.